घरात गांजा पिकवणाऱ्या एका इंजिनिअरिंगच्या तरुणाला मुंबई पोलिसांनी बेड्या ठोकल्या. तुम्ही बरोबर ऐकताय, गांजा पिकवत होता हा इंजिनिअरिंगचा तरुण. गांजा पिकवण्यासाठी त्या तरुणानं चक्क हायड्रोपोनिक या आधुनिक पद्धतीचा वापर केला होता. विशेष म्हणजे यूट्यूबवरील व्हिडिओ पाहून त्याला ही शक्कल सुचली.
तरुणानं घरात घेतलं गांजाचं उत्पादन. गांजासाठी हायड्रोपोनिक तंत्राचा वापर. गांजा पिकवणारा अखेर जेरबंद. बुरख्या आड चेहरा लपवलेला या तरुणाचा कारनामा ऐकून तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. इंजिनिअरिंगचा विद्यार्थी असलेल्या निखिल शर्मानं चक्क घरात गांजाचं उत्पादन घेतल्याचं उघड झालंय. विशेष म्हणजे त्यासाठी हायड्रोपोनिक या अत्याधुनिक पद्धतीचा वापर त्यानं केला. खरं तर शेतीसाठी हायड्रोपोनिक पद्धतीचा वापर केला जातो, मात्र निखिलनं गांजा उत्पादनासाठी ही शक्कल वापरली होती. त्यासाठी त्यानं 3 हायड्रोपोनिक ग्रो सिस्टीम तयार केले होते. गांजा रोपांसाठी कुंड्या, LED lights, timer यंत्रणा, pH soil tester, आर्द्रता मापक अशी सगळी यंत्रणा बसवली होती. हायड्रोपोनिक पद्धतीत अत्यंत कमी वेळेत रोपांची वाढ होते, त्यामुळे कमी काळात त्याला गांजाचं उत्पादन मिळत होतं. मुंबईच्या माहुलगाव परिसरात पोलिसांनी सापळा रचला आणि निखिल शर्माच्या मुसक्या आवळल्या.
पोलीस त्या ठिकाणी गेल्यानंतर संबंधित ठिकाणी हायड्रोपॉनिक सिस्टीमसाठी लागणारे टेंट, त्याचबरोबर कुंड्या, काही वेगवेगळ्या प्रकारची उपकरणं ज्याच्यामध्ये हायग्रोमीटर आहे, सॉईल टेस्टिंग करण्यासाठी लागणारी जी उपकरणं आहेत ती आहेत, त्याचबरोबर जी गांजाचे सीड्स आहेत ते देखील त्या ठिकाणी आढळून आले.
पोलिसांनी आरोपी निखिलकडून 1 किलो गांजा तसंच 54 ग्रॅम MD असा 2,90,000 रुपयांचा अंमली पदार्थ साठा हस्तगत केला. मात्र गांजा उत्पादनासाठी हायड्रोपोनिक तंत्राचा वापर केल्याचं उघड झाल्यामुळं पोलीस यंत्रणेपुढचं आव्हान वाढलंय. मनोज कुलकर्णी.